नमस्कार मंडळी, मी सुश्रुत,
नमस्कार मंडळी, मी समीर, आनंदमळा निसर्ग शाळेमध्ये आपलं स्वागत आहे.
आपलं स्वागत आहे.
काय रे सुश्रुत, तुला खोकला आला वाटतं?
हो.
<laughs> मित्रांनो, आत्ता वातावरण सारखं बदलत आहे. कधी थंडी, कधी ऊन, तर कधी एकदम कडाक्याची थंडी पडते. अशा वातावरणामध्ये आपल्याला नेहमी होणारा आजार म्हणजे खोकला. हा खोकल्याची अनेक कारणं असतात. कधी प्रदूषणामुळं, कधी कफामुळं हा खोकला होतो. आणि हा खोकला म्हटला की आपल्याला आठवतं ते कफ सिरप. ही जी कफ सिरप असतात ही वेगवेगळ्या केमिकल्सनी किंवा रसायनांनी बनलेली असतात आणि त्या रसायनांचा त्या खोकला दूर करण्याबरोबरच शरीरावरती इतरही परिणाम होतो. जसं आपल्याला झोप लागणे, पेंगुळणे, ह्याचीही हे साईड इफेक्ट्स असतात. पण आपल्याकडे एक असं आयुर्वेदिक झाड आहे की ज्याचा आपण पानांचा काढा त्या खोकल्यावरती अगदी जालिम इलाज म्हणून वापरू शकतो. हे आहे आपलं अडुळशाचं झाड. तुम्ही अडुळसा सिरप हे खोकल्यामध्ये कधी ना कधी तरी नक्की पिलं असेल. हे जे अडुळसा आहे हा सिरप आहे. हे जे सिरप आहे हे या पानांपासून बनतं. ही जी पानं आहेत ही वाळल्यावरती अशी पिवळी होतात आणि ह्याच पानांचा काढा करून मग आपण अडुळसाचं सरबत बनवतो. हे अडुळशाची फुलं आहेत ही सुद्धा अतिशय सुंदर अशी पांढरी फुलं असतात. तुम्ही जर बघाल सुंदर दिसायला, आणि याच्या मागून जर तुम्ही चोखलत अतिशय गोड असा मध त्यातून तुम्हाला येतो. बघ बरं सुश्रुत, तुला
हम्म.
आहे की नाही? ह्या फुलांचा खडीसाखर टाकून गुलकंदही करतात आणि ही फुलं खोकल्यावरती औषधामध्ये वापरतात. ह्या झाडांवरती फुलपाखरं आणि मधमाशा या खूप मोठ्या प्रमाणात येतात. तुम्हाला बघायचंय? या. तर मित्रांनो, आपल्या बागेत असलेलं हे अडुळशाचं झाड तुम्ही तुमच्या घरातल्या बागेतही लावू शकता आणि खाण्याच्या भाज्यांपासून ते अगदी औषधांपर्यंत ह्याचे औषधी उपयोग या झाडांचे तुम्ही मिळवू शकता. याकरता तुम्हाला बाजारातल्या औषधांची गरज नाही. तुमचं औषध तुमच्या घरच्या घरीच तयार होत आहे. ह्या अडुळशाचं संस्कृत नाव अधातोडा, वसा अशी वेगळी संस्कृत नावं आहेत आणि ह्या संस्कृत नावावरनं याचं शास्त्रीय नाव सुद्धा अधातोडा वॅसिका असं आहे.